P S Storyteller कथांचे अनोखे विश्व. तुजसवे बहरली प्रीत भाग चौदावा. लेखिका प्राची सुळे. दामले, तुम्ही अजूनही विचार करा. तिथे दापोलीला येऊन काय करणार आहात? इथे काम नाही आहेत का? वाटलं तर तुमच्या बाबांना इथे आणा, तुमच्यासोबत राहतील, तेवढंच त्यांना बरं वाटेल. कुंदा मनोहर दामलेंचे मन वळवण्याचा प्रयत्न करत होती. गप बस, मला तुझे काहीही पटणार नाही आणि मी समजणारही नाही. यशवंत माझाही कोणीतरी लागतो. खूप वर्षात त्याला भेटणं झालं नाही आहे. आता आतिथ्य केलं आहे तर मीही भेटून घेईन सगळ्यांना. तू मला अडवू शकत नाहीस, मनोहर खंबीरपणे बोलले. ठीक आहे, येताय ना तर या, पण तोंड बंद ठेवू ना. माझ्या कुठल्याही कामात, निर्णयात अडथळा बनू नका. मी ते खपवून घेणार नाही. मनोहर दामले, तुम्हाला पहिलं आणि शेवटचं सांगते, कृपया तुमच्या मेंदूत ते पक्क बसवून ठेवा. आदित्य आणि सुमनचे लग्न तर मी करणारच. या तुटपुंज्या राहणीचा वीट आलाय मला. मला पैसा हवाय, खूप सारा, आणि तो पैसा सुमन घेऊन येणार. माझ्या आनंदाच्या मार्गात येणाऱ्या कुणाचीही मी गय करणार नाही. ज्या वेळची संधीची मी वाट बघत होती ती संधी मला मिळते आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. समजलं? कुंदा अतिशय जरबेने बोलली. तुला एक स्त्री आई म्हणवण्याची मला लाज वाटते. छी! मनोहर अतिशय उद्वेगाने बोलले. लाज वाटते ना? मग नका समजू. आता गप्प बसा, उद्या निघायचे आहे. कुंदा रागाने बोलून तिथून निघून गेली. कुंदा, तू कितीही प्रयत्न कर, पण एका साध्या कुटुंबाचा आणि एका निष्पाप मुलीचा मी बळी जाऊ देणार नाही. तुझी चाल यशस्वी होऊच देणार नाही. मनोहर दामलेंनी मनाशी खुणगाट बांधली. सुमन, ए सुमन! अंगणाचा गेट उघडून सुधा सुमनला हाक मारत येत होती. सुधा, ये ना. सुमन शाळेत निघण्याची तयारी करत होती. सुधाला बसायला सांगितले. उमा काकू सगळ्यांना चहा देत होत्या. आदित्य आणि विराज खाली होते. सुधाने आदित्यकडे पाहिले. Good morning mister Aditya, सुधाने गोड हसून बोलले. मग विराजला तिने गुड मॉर्निंग म्हटले. सुधा, आज सकाळीच मैत्रिणीला भेटायला आलात? काहीतरी खास काम दिसते. विराज तिचा अदमास घेत बोलला. हो, एक आनंदाची बातमी ऐकवायची आहे, सुधा खुश होऊन बोलली. कुठली ग? सुमे, माझ्या शाळेतल्या कामाचं पक्कं झाले बघ. काल संध्याकाळी अण्णा घरी आले होते आणि त्यांचीच ही गोड बातमी आणि त्यांनीच ही गोड बातमी दिली. मला इतिहास, भूगोल आणि विज्ञान हे विषय शिकवायला मिळाले आहेत. पाचवी ते सातवी वर्ग आहेत, सुधा सांगत होती. वा सुधा, ही तर कमालच बातमी दिलीस. आता रोजच आपण एकत्र असणार, खूप मजा येईल. सुमन तिला मिठी मारत बोलली. ए, पण अशी नुसती कोरडी गुड न्यूज देऊन नाही चालणार हं? पार्टी द्यावी लागेल आणि मला हवीच आहे. सुमन तिचे गाल ओढत बोलली. अगं दिली, बोल कुठे जाऊया? तू म्हणशील तिथे, सुधा म्हणाले.
सुधा, अभिनंदन हो, खूप छान. तिच्या हातावर साखर ठेवत उमा काकू बोलल्या. सुधाने वाकून त्यांना नमस्कार केला. काकू, बाबा आणि आईसुद्धा आनंदी झालेत. हे सगळं सुमनमुळे झाले. त्यावेळी तिने मला समजावलं नसतं तर कदाचित माझ्या मनाची तयारी झाली नसती. आणि अण्णांनी लगेच मनावर घेतले व माझ्या कामाचे केले. मग माझं एक ऐकाल का? उमा काकू बोलल्या. सांगा ना काकू, सुधा म्हणाली. तुम्ही सगळे बाहेर जाणार आहात तर आपल्या कालकाईच्या मंदिरात जा, आईचा आशीर्वाद घ्या. तीच या चराचराची स्वामिनी आहे. पटतंय का? आई, मस्त आयडिया दिलीस. मलाही जायचे होते. आता दोघी जाऊ, सुमन बोलली. Hey girls, if you both don't mind, can I join with you? I am also getting bored. What you say? आदित्यने दोघींकडे बघत विचारले. आदित्यने असे विचारले आणि सुधा मनात खूप खुश झाली. आदित्य या ना, नो प्रॉब्लेम. अहो, आमचं सुप्रसिद्ध कालकाई मंदिर आहे. उत्सवाला लोक कुठून कुठून दर्शनाला येतात. जागृत देवस्थान आहे. तुम्हीही आशीर्वाद घ्या देवीचा. तुमच्या मनात असलेली इच्छा बोला आणि नक्की पूर्ण होईल. माझी इच्छा पूर्ण हो किंवा नाही, पण मी येईन तुमच्याबरोबर, आदित्य बोलला. सुमन, तुला चालेल ना? त्याने विचारले. चालेल, मंदिर सर्वांचे आहे, तू येऊ शकतोस. Hey Viraj, what about you buddy? तू येणार नाहीस का? की तुला स्पेशल इन्व्हिटेशन हवं आहे? हां? बोलून आदित्य जोरात हसला. आदित्य, कशाला इन्व् इन्व्हिटेशन हवं आहे रे स्पेशल? अरे मला आवडेल यायला, पण जर या दोन्ही लेडीजना चालत असेल तरच, नाहीतर मी नाही येत. काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही जाऊन या, युवराज म्हणाला. जोगळेकर, तुम्हीही आलात तरी चालेल. तीन तिकाडा होण्यापेक्षा चार बरे. याल ना? सुमन विराजकडे पाहत बोलली. ठीक आहे, संध्याकाळी गाडी घेऊन येतो शाळेजवळ, एकत्रच निघू. मग आदित्य कसे येणार? सुधाने लगेच विचारले. आदित्य, तू साडेपाचला शाळेजवळ येऊन उभा राहा, मी गाडी घेऊन येईन, मग जाऊ, युवराज म्हणाला. Okay, I will be there at five thirty. Uma काकू किचनमधून त्यांचं बोलणं ऐकत होत्या. खास म्हणजे सुमननी विराजला येण्याबद्दल विचारले हे त्यांनी ऐकले होते. सुधाने सगळ्यांचा निरोप घेतला व गेली. सुमन तिचं आवरायला गेली. तिथे आदित्य आणि विराज उरला. विराज, लग्नाचे स्वप्न पडतात की नाही? आदित्यने अचानक प्रश्न केला. लग्नाचे स्वप्न कोणाला पडत नाहीत मित्रा? सगळ्यांना पडत असतात. तुलाही येत असतील. ऑफकोर्स. अरे मी आलोच आहे यासाठी. उद्या आई येणार आहे ह्याच कामासाठी, आदित्य बोलला.
तर मग ठीक आहे, तुला देवीचा आशीर्वाद घ्यावाच लागेल. ये संध्याकाळी साडेपाचपर्यंत जाऊया, विराज बोलला. उमा काकूंना आवाज देऊन विराज निघाला. एवढ्यात सुमन आली. पिस्ता रंगाची साडी तिने नेसली होती. ही तीच साडी होती जी विराजने तिला तिच्या वाढदिवसाला दिली होती. तिने उमा काकूंना आवाज दिला, आई मी येते ग. सुमन पर्स घेत बोलली. उमा काकूंनी तिच्या हातात दोन टिफिन आणून दिले. एक बाबांचा, एक तुझा, त्या बोलल्या. हो येते मी, आणि थोडा उशीर होईल, मंदिरात जाणार आहोत, अण्णांना शाळेत सांगेन. सुमन पायऱ्या उतरून गेटच्या बाहेर आली आणि पाहतच राहिली. विराज गाडीत बसून तिची वाट पाहत होता. तुम्ही माझ्यासाठी थांबला आहात का? हो, या बसा. पण आम्ही. हो मला माहिती आहे, मी कारने सोडतो म्हणून तुम्ही नोकरी करत नाही आहात, पण एखाद दिवस चालते. अण्णा आधीच गेले आहेत म्हणून विचारले, विराज म्हणाला. काही न बोलता सुमन पाठीमागची दार उघडून गाडीत बसली. त्याने शिवला गाडी शाळेकडे घ्यायला सांगितली. साडे संध्याकाळी साडेपाचला भेटू असं बोलून सुमन शाळेत निघून गेली. प्रेम म्हणजे नक्की काय? दुसऱ्याच्या डोळ्यात आपली प्रतिमा पाहणं की त्याच्या डोळ्यात स्वतःला पाहणं, किंवा एखाद्यासाठी स्वतःला पूर्ण विसरून जाणे, त्याच्या असण्याने आपल्या आयुष्याला अर्थ असणे. सूर्याच्या प्रखर उष्णतेच्या तडाख्याने भेगा पडलेल्या जमिनीला पावसाचा एक थेंब जसा नवसंजीवनी द्यायला पुरेसा असतो, तसंच प्रेमाचं आहे. प्रेमाची कुठली व्याख्या नाही आहे. प्रेम एक गोड संवेदना आहे. ती संवेदना साऱ्या शरीरभर रक्तातून फिरत असते. त्याला कुठलंही वर्गीकरणही नाही. ना श्रीमंत ना गरीब पाहिला जातो. म्हणूनच तर ते प्रेम होते. ते शरीरात झिरपून मनाचा आणि हृदयाचा ठाव घेते. संध्याकाळी कालकाई मंदिरात कुठली साडी नेसावी याचा विचार करता करता सुधाचं मन या विचारातसुद्धा हरवले होते. असा विचार तिच्या मनात कधीच आला नव्हता. पण आदित्यला पाहिले आणि तिचे संदर्भ बदलले. वडील पोस्टात, आई घरी, आई आणि लहान भाऊ बाबांच्या नोकरीत चालले. माझं शिक्षण पूर्ण झाले आणि डोक्यावरचा भार कमी होईल म्हणून लग्नाचे बघितले. परंतु त्या लोभी लोकांना हाव सुटली, लग्न मोडले. होतं ते चांगल्यासाठीच वाटतं. आता नवी नोकरी, बाबांना हातभार लागेल, सगळं व्यवस्थित आहेच, पुढे अजूनही छान होईल. आदित्यला पाहिल्यापासून तो नजरेसमोरून जातच नाहीये. पण ही अपेक्षा कावळ्याने हंसासारखे दिसण्याची होते. आदित्य अमेरिकेतला मुलगा, एवढा श्रीमंत, देखणा, एकुलता एक. माझी त्याची बरोबरी तरी होऊ शकते का? नसेन मी सुमनसारखी अतिशय देखणी, पण दहा जणींमध्ये उठून दिसेन एवढं मात्र नक्की. गोरा रंग, रेशमासारखे मऊ केस आहेत. पण मी जो आदित्यबद्दल विचार करते, आदित्य असा विचार करेल का? सुधाने लाईट लिंबू रंगाची शिफॉनची साडी काढली. तिची आवडती साडी होती ती. साडेपाचला शाळेजवळ बोलावले. आदित्य तिथे येणार आहे. जशी वेळ पुढे सरकत होती तशी सुद्धा आणखीनच बेचैन होत होती. आई कालकाई माते, तुला सगळं माहिती आहे. माझ्या मनाचा कौल काय आहे याला महत्त्व नाही आहे. तू काय कौल देते ते महत्त्वाचे आहे. तिने डोळे मिटून हात जोडले.
विराजने शाळेजवळ बोलावले आहे, पण मला कुठे माहिती ती शाळा. मी, सुमन, विराज आणि कोण ही सुद्धाही येते. हां, मग तिच्याबरोबर जाईन. आदित्यने विचार केला. न चुकता गोळी घेतो. उद्या आई विचारेल गोळ्या घेत होतास ना व्यवस्थित, तेव्हा प्रॉब्लेम नको. त्यांनी गोळी घेऊन मेडिसिन बॉक्स ठेवून दिला. खाली आला. उमा काकू आणि शकू पुढच्या ओसरीत बसून निवडण करत होत्या. साडेचार वाजले होते. मामी काय करतेस ग? आदित्य खुर्चीत बसत बोलला. कुंदा वंसना घावणे आणि लाल चटणी फार आवडते म्हणून तांदूळ निवडतोय. धुवून वाळवायचे आहेत ना? उमा बोलली. बरं तू बस, मी चहा आणते करून. अगो नकोय मला चहा, आता आम्ही बाहेर भेटणार आहोत ना सगळे, तेव्हा तिथे बाहेर घेऊ चहा, तू बस. हो आठवले, सुमन, सुधा, जोगळेकर आणि तू सगळे कालकाला जाताय ना? जा जा, चांगला आशीर्वाद घ्या, देवीचे जागृत स्थान आहे हो. मामी पण मला कुठे माहिती कसं जायचं ते, आदित्य म्हणाला. मग सुधा आहे ना, तिच्याबरोबर जा बाळा. थांब मी तिला निरोप पाठवते इथे येऊन तुला घेऊन जायला, उमा बोलली. हो ठीक आहे, आदित्य बोलला. शकू जरा सुधाला निरोप देऊन येतेस का, पाच वाजता इथे यायला, उमाने शकूला सांगितले. हो आलेच जाऊन. शकू उठली. आदित्य उद्या आई येते, खुश असेल ना? मामी हो मग, आई असली ना की एकदम फ्री वाटतं बघ, ना कसलं टेन्शन ना कसलं काम, सगळं ती बघत असते. आधी एक विचारू का? म्हणजे तुला नाही आवडला तो प्रश्न तर नको उत्तर देऊस, उमा त्याच्याकडे बघत बोलली. मामी विचार ना, असं काय बोलतेस, देईन मी उत्तर. तू तुझ्या आजोबांना भेटतोस का? कधी बोलणं होते का? मला माहिती आहे एकाच शहरात राहत असून ते वेगळे राहतात. आदित्य थोडा वेळ शांत राहिला. कदाचित उमा मामीला काय उत्तर द्यावे त्याला समजले नसावे. हा प्रश्न त्याला कधी कोणी विचारेल असं वाटलंही नव्हतं. बाळा नको देऊस काही उत्तर, राहू दे, उमा म्हणाली. नको कशाला, आहेत ना आजोबा. मला खूप वाटतं त्यांना भेटावं, बोलावं त्यांच्याशी, त्यांच्याकडे राहून त्यांना समजून घ्यावे. पण पण आई मला त्यांच्याकडे जाऊच देत नाही. ते वाईट आहे असे सांगत असते. आपण त्यांना सोडलं नाही तर ते आपल्याला सोडून गेले असं सांगते. बाबा आणि आजोबांचं बोलणं होत असते. मामी तुला माहिती आहे का, अगं मी आजोबांची कार्बन कॉपी आहे, त्यांच्यासारखं उंच, चेहरा सेम, आदित्य स्वप्नाळू डोळ्यांनी सांगत होता. उमा त्याच्याकडे पाहत होती. अगदी लहान असताना तो एकदाच आला होता, त्या त्यानंतर कधीच आला नाही. कुंदावंश आपला शब्द खाली पडू देत नसत हे तिला ठाऊक होते. कदाचित आदित्यही यातून सुटला नाही. त्या म्हणेल तसंच आदित्यने करावं असंच त्यांचं म्हणणं असेल तर आदित्य त्याच्या आजोबांना भेटू शकत नाही. परंतु ह्या आजोबा नातवाचं मिलन व्हावं असं उमाला वाटत होते. समोरून शकू आली. येते, बोलली पाच वाजता, तिने सांगितले.
मामी, शाळा किती लांब आहे इथून? रिक्षाने जावे लागेल का? मामी आणि शकू दोघेही हसलात. का हसलात? अरे राजा, चालत सात ते आठ मिनिटे. खूप छान पायवाट आहे, तुला आवडेल चालायला. आणि संध्याकाळी तर अजून छान देखावा दिसतो बघ. कधी पोचाल हे कळणारही नाही, उमा बोलली. अरे वा, छान. मग झालं, बरं झालं सुद्धा आहे, नाहीतर बोर झालं असतं एकट्याला, आदित्य बोलला. हो, खूप गुणी मुलगी आहे ती आदित्य, अगदी माझ्या सुमनसारखी, उमा काकू बोलल्या. आदित्यने घड्याळात पाहिले. पाचला पाच मिनिटे होती. तो तयार होऊन बसला. सुधा कधी पण आली असती. गेटचा आवाज आला आणि त्याने समोर पाहिले. समोर सुधा होती. लाईट लिंबू कलरची पातळ शिफॉनची साडी तिने नेसली होती. पाठीवर वेणीचा जाड शेपटा वळवळत होता. कानाच्या वर तिने कसलं तरी फूल लावले होते. हलकासा मेकअप तिचा चेहरा, गोरा चेहरा अजून खुलवत होता. गुलाबी रंगाची लिपस्टिक तिच्या सौंदर्याचे ओठांचे सौंदर्य वाढवत होती. कानातले डूल चालताना हलत होते. कोरलेल्या भुवया आणि त्यांच्या मधोमध एक छोटीशी टिकली शोभून दिसत होती. खांद्याला बारीक पर्स अडकवलेली सुद्धा त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तरी आदित्य तिच्या चेहऱ्यात अडकून पडला होता. अग्गो बाई, किती सुंदर दिसते ग सुधा, माझीच दृष्ट लागायची. एक क्षण सुमनच वाटली बघ, उमा काकू खुश होत बोलल्या. नाही ग काकू, एवढं काही नाही या, आज साडी नेसले ना म्हणून असं वाटतंय. सो मिस्टर आदित्य, निघायचे का? तिने हसून विचारले. येस, मी रेडी आहे, तो उठत बोलला. वाह छान, चला मग. चालत जायचे आहे, चालाल ना? तिने हसून विचारले. म्हणजे काय, ऑफकोर्स चालणार, मला काही प्रॉब्लेम नाही, let's go, Aditya बोलला. उमाला येतो म्हणून खाली पटकन पटकन खाली उतरला. उमा काकू येतो, सुधा म्हणाली व खाली उतरली. हो, सावकाश जा आणि सगळे नीट या, उमा काकू बोलली. आदित्य आणि सुधा गेटमधून बाहेर जाईपर्यंत ती त्यांना पाहत होती. आपण ज्याचा विचार करतोय त्याच्याबरोबरच चक्क बाहेर जातोय, हा कसला योगायोग म्हणावा, सुधा विचार करत होती. पण एका गोष्टीचं तिला वाईट वाटले. एवढी छान तयारी करूनसुद्धा त्याने तिला एका शब्दाने काही म्हटले नव्हते. निदान साडीत छान दिसतेस एवढं म्हटले असते तरी चालले असते, पण काही नाही. सुधा खट्टू झाली. ती त्याच्या मागून चार पावलं अंतर ठेवून चालू लागली. आदित्य पाच सहा पावले पुढे होता सुधाच्या. देवळात जायचे म्हणून तिने खास साडी नेसली होती. सुमनला साडीची सवय होती, पण सुधा कधीतरी नेसायची. संध्याकाळचा गार वारा वाहत होता. पक्ष्यांचा मधूनच किलबिलाट कानी पडत होता. वातावरण हवं हवंसं वाटत होते. अशावेळी आपण आणि आपल्याला आवडणारा जोडीदार सोबत असेल तर किती बहार येईल. इथे वातावरण रोमॅन्टिक होते आणि जोडीदारही सोबत होता.
परंतु त्याच्या हृदयापर्यंत सुधाच्या प्रेमाची हाक पोचतच नव्हती. चालताना आदित्य थांबला व मागे वळून पाहिले. सुधा त्याच्यापासून थोडी लांब होती. मला वाटलं होतं गावच्या मुली खूप चपळ असतात, डोंगर धावत चढतात, झाडावर सरसर चढतात, रानातून जंगलातून भरभर चालतात, पण इथे तर वेगळाच सीन पाहायला मिळतोय. आदित्य गालात हसत तिच्याकडे पाहत बोलला. मिस्टर आदित्य, तुम्ही आता जे काही म्हणालात ना ते अगदी सत्य आहे, पण अशी साडी नेसून धावता पळता झाडावर चढता येत नाही. सुधाचा नाकाचा शेंडा लाल झाला. असं? मग कोणी साडी घालायला सांगितली? साडी घालत नसतात, साडी नेसतात, कळलं? हो कळलं. का नेसली साडी? ड्रेस घालायचा. तसंही तू ड्रेसच घालतेस, एकदा पाहिले मी, आदित्य म्हणाला. देवीच्या मंदिरात जातोय ना म्हणून नेसली. सुधा तिथेच एका दगडावर बसत बोलली. अच्छा, म्हणजे साडी घातली, आह सॉरी नेसली की देवीचा आशीर्वाद लगेच मिळतो का? आदित्य हसत बोलला. यात हसायचे कशाला? मुळात देव तुमच्या बाह्यरूपाकडे बघतच नाही, तो तर भक्तीचा भुकेला आहे. आपण आत्मरूपाने त्याच्याशी किती एकरूप होतो हे महत्त्वाचे आहे. त्याच्या दारी आपला मोठेपणा अहंकार सोडून फक्त त्याच्या चरणी लीन व्हावे. साडी काय किंवा ड्रेस काय याचा त्याच्याशी काहीच संबंध नाही. हो हो हो, वेट वेट वेट, अगं किती सिरियस होतेस. मी गंमत केली तुझी आणि तू तर प्रवचन द्यायला लागलीस. मी कशाला प्रवचन देऊ, तुम्हीच विषय काढला. बरं आता चल, नाहीतर उशीर होईल. उगाच पाच वाजून वीस आत्ता पाच वाजून वीस मिनिटे झाली. आता उठ, नाहीतर. नाहीतर काय? सुधा चकित होत बोलली. नाहीतर सरळ उचलून ने ना, मग ओरडू नकोस. तिथे सुमन आणि विराज उभे असतील. चल, मला रस्ता माहीत नाही आहे, नाहीतर इथेच ठेवून गेलो असतो तुला. आदित्यच्या उचलून नेईन या वाक्याचे तिला हसू आले आणि ती लाजली. किती स्पष्ट आणि सहज बोलतो हा, तिच्या मनात आले. ती उठली. पायाखाली गुळगुळीत दगड आला, त्यावरून तोल जाऊन तिथेच पडणार तो आदित्यने तिच्या हाताला घट्ट पकडले. दुसऱ्या हाताने तिच्या कमरेला विळखा घातला. जमिनीला आडवी समांतर अशी सुधाची पोज होती. आदित्य तिच्यावर झुकला. दोघांच्या चेहऱ्यात फक्त अर्ध्या फुटाचं अंतर होतं. आदित्यचे गडद तपकिरी डोळे तिच्यावर एकटक खिळले होते. ती त्याच्या नजरेत कैद झाली. आता सुटका नव्हती. दोघांचे श्वास त्याच्या चेहऱ्यावर आदळत होते. या वयात आदित्य प्रथमच कोणा स्त्रीच्या एवढ्या जवळ होता. त्याच्या शरीराचा स्पर्श तिच्या शरीराला होत होता. निसर्ग त्याचं चोख काम करत असतो. यौवनाच्या उंबरठ्यावर असलेले ते दोघे त्या क्षणाच्या मोहात पडले. कुठला तरी पक्षी जोरात ओरडत उडत तिथून निघून गेला आणि ते दोघे एकदम भानावर आले. सुधा तोल सावरत उभी राहिली. तिला त्याचा चेहरा हाताने झाकून घ्यावासा वाटत होता, एवढी ती शरमून गेली होती.
चला लवकर जाऊया, उशीर होईल, ती पुढे होत बोलली. आदित्यला हा अनुभव एकदम नवा होता. त्याच्या मनाची मनात उलथापालथ झाली. हा अनुभव किती गोड आहे. सुधाबरोबर मला छान वाटते. तिचं बोलणं वागणं मनमोहक आहे का? मनाचा हळवा कोपरा आनंदून गेला. हे असं का व्हावं? आदित्य एवढा विचार करणार नव्हता, पण तो ह्यात अडकत होता. अहो आदित्य, चला ना, तुम्ही का थांबला आहात? सुधाने आवाज दिला. आदित्य तिच्याजवळ आला. सुधा, साडीत तू खूप छान दिसतेस. असंख्य मोरपीस फिरले तिच्या सर्वांगावरून. ती मधाळ हसली आणि चालू लागली. यावेळी दोघे बरोबर चालत होते. अजून किती वेळ? ती बघा, समोर सुबक लाल कौलांची रांग दिसते ना, ती शाळा आहे. सुधा समोरच्या दिशेला हात करत बोलली. दोघे दोन मिनिटांनी शाळेच्या आवारात आले. विराजची कार तिथे उभी होती, म्हणजे तो आला होता. पण सुमन दिसत नव्हती. दोघे विराजजवळ गेले. गुड इव्हिनिंग, विराज हसत बोलला. थोड्या वेळापूर्वी रिलॅक्स असलेला आदित्य विराजला पाहून गंभीर झाला. त्याला सुमन डोळ्यासमोर आली. वेअर is Suman? त्यांनी विचारले. येते ती, थोडं काम आलं अर्जंट म्हणून थांबली. हाय सुधा, विराज बोलला. हॅलो जोगळेकर, कधी आलात? तिने विचारले. आत्ता पाच मिनिटे झाली. तुम्ही दोघे चालत आलात का? विराजने विचारले. हो, चालत आलो, जास्त लांब नाही आहे, सुधाने उत्तर दिले. आदित्यसारखा आत शाळेत बघत होता. सुमन अजून आली नव्हती. सुधा, तुला मनपूर्वक धन्यवाद देतो. तुझ्यामुळे आज बाहेर येण्या येण्याचा योग आला, विराज म्हणाला. जोगळेकर, मी तर निमित्त आहे. सगळं आधीच ठरलेलं होतं, फक्त आज ते कृतीत उतरले आहे, सुधा मंद हसत बोलली. तेवढ्यात आदित्यचा आवाज आला. Hey look, Suman is coming, तो जोरात बोलला. सुमन शाळेच्या बाहेर आली. विराज, आदित्य, सुधाला पाहून तिने गो तिने गुड इव्हिनिंग बोलले. चला निघायचे का? साडेपाच वाजले. हो येस, चला निघूया, विराज गाडीकडे जात म्हणाला. सुमन आणि सुधा तुम्ही मागे बसा, मी पुढे बसतो, आदित्य बोलत पहिल्या सीटवर जाऊन बसला. विराजने सुमनकडे पाहिलं. ती साडी सावरत आत बसत होती. चौघे बसले. गणपती बाप्पा मोरया, सुधा बोलली आणि सर्वांनी एकत्र जयघोष केला. विराजने गाडी स्टार्ट केली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. म कथा वाचताना थोडं कुठे मध्ये अडखळायला झालं असेल तर त्यासाठी क्षमस्व. बघूया ह्या चौकडीचं पुढे काय होते ते, त्यासाठी ऐकायला विसरू नका. तुजसवे बहरली प्रीत. धन्यवाद.